नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
ओवाळू नका, ए ओवाळू नका, येऊ दे, येऊ दे त्यांना, येऊ दे.
उपजली तेथे मज आणि तेथे माया उपजली तेथे मज देवी आणि तेथे.
हे म्हणते असे रक्षपाळ ते म्या मोहिले
ते म्हणते असे रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. सुस्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा, सुस्वागतम.
हे डोळ्यात जाईल, डोळ्यात डोळ्यात जाईल अक्षता, फेकू नका. गोपाल कृष्ण भगवान.
की जय.
खाली घ्या, खाली. त्या बाजूला असलेल्या मुलीला गर्भ टोपलीमध्ये घेतलं आणि आणि जसे वसुदेव महाराज परत निघाले आणि सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये नंदबाबाची बहीण सुनंदा भावजाईच्या बाळांपणा करता आली होती. सकाळची पहाट गोकुळातली, रात्री पाऊस पडून गेलेला, मंद सुगंध धरणी मातेचा सुगंध सुटलेला, लता वेलींच्या फुलांचा सुगंध दरवळतोय. कोणी गोपी सकाळी दुधांच्या धारा काढताय, सर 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 आवाज येतोय. काही सकाळची झाडलोट करतायत, कोणी पाणी आणण्याकरता निघाल्यात. आणि अशा शांत वातावरणामध्ये सकाळी सुनंदा धावत आली, ओरडू लागली, हे गोपी हो, बाजूला ए नंद घरा नंद भयो देव नंद
नंद घरा नंद भयो देव नंदलाल की.
नंद घरा नंद भयो देव नंद.
नंद घरा नंद भयो जय हो नंदलाल की.
हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल,
हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की. हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की. नंद घरा नंद भयो जय हो नंदलाल की. नंद घरा नंद भयो जय हो नंदलाल.
जय हो.
अरे नंद घरा नंद भयो जय हो नंदलाल की.
सगळ्या गोकुळातल्या गवळणी गोपा नंदबाबाच्या वाड्यासमोर धावत आल्या आणि एकच जय घोष होऊ लागला.
गोपाल की बुडन गोपाल की, गोपाल की पालकी.
हे नंद घरा आनंद भयो जय.
नंद घरा नंद भयो जय हो नंदलाल की. नंद घरा नंद भयो जय हो नंदलाल.
नंद के लाल की जय.
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा
किती सांगा
आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला, किती सांगू किती सांगू तुला, किती सांगू किती सांगू तुला, आजी आनंद आनंद झाला, आजी आनंद आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, आजी आनंद आनंद झाला, आजी आनंद आनंद झाला, आजी आनंद आनंद झाला, आजी आनंद आनंद झाला.
हे अष्टमीच्या रात्री हो यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
अष्टमीच्या रात्री हो यमुनेच्या काठी
गोकुळ अवतरले. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गळ्याशी गलात नाचून तालात थरथरले. हो कान्हा दिसता उठून गोपी आल्या, कान्हा दिसता उठून गोपी आल्या, माझ्या नथीचा शृंगार केला. आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला. मोती साजरी ग ओठावरी बासुरी, मोती अशी साजरी ग झुलवे झुरझुरे. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ, कान्हा नाचे. थोड्या थोड्या करून बाळे नटून, थोड्या थोड्या करून बाळे नटून, चांद सकाळी गोपाल झाला. आजी आनंद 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 झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला. हो आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. दोन मिनिटं खाली बसा, दोन मिनिटं. ते अवतरलंय म्हणजे नाचणार होतं ते माग राहिलं. शिवशिंगो नाचलीच नाही. बढिया यांच्यातर्फे आजची पंगत बढिया. त्यांनी आरतीसाठी सहकुटुंब समोर यायचंय. उद्या आपल्या कथेचा पाचवा दिवस आहे. उद्यापासून तीन दिवस या ठिकाणी आपली कृष्ण कथा होणार आहे. पाहता पाहता सप्त्याचा मध्यापर्यंत आपण आज आलोय. उद्या गोवर्धन पूजा होणार आहे आणि म्हणून गोवर्धन पूजनाला धान्याचं पूजन करण्याची परंपरा आपल्या श्रीमद भागवतामध्ये असते. म्हणून ज्यांची इच्छा असेल त्यांनी जेवढं दान करायचं शिकलं पाहिजे. ज्या ज्या गावामध्ये आमच्या कथा चालू आहेत, दुष्काळ दुसरीकडे पण त्या गावात दुष्काळ नाही आहे. हा भागवताचा महिमा, भागवताचा प्रसाद आहे. आणि म्हणून मी अकरा वर्षापूर्वी इथं आलो होतो, त्यावेळेस इथली परिस्थिती आणि इथलं वातावरण काही वेगळं होतं आणि त्याचा अनुभव तुम्हाला पण आहे. अकरा वर्षात पाहता पाहता त्याच जमिनी, तेच पाणी, तेच करणारी बाळा जो जो रे मधुसूदना, बाळा जग जीवना हलवी यशोदा, पाळणा निजवा नारायणा बाळा जो जो रे. हो प्रथम अवतार पवन करिता की विधी करुणा सागर, शंखासुर दोनी बाळा जो जो रे. द्वितीय संकष्टी कुर्मा कुर्मा रूप होसी सिंधू मंथुनिया, श्रमलासी सौख्य समस्ता देसी बाळा. तृतीय वराह हिरण्याक्षी धरुनी त्याची कुक्षी पळता धरियेला, आणि लक्षी फोडून त्याची बक्षी बाळा जो जो रे. चतुर्थ नरसिंह विशाल अग्नीचा कल्लोळ, काढी अंतरमाळ बाळा जो. पंचम वामन अवतार क्षीराब्धीचा वर जेने भुलविला, दिनकर हरिला दानासुर बाळा जो जो रे. षष्ठम भार्गव बलिदानी पिता जमदग्नी पृथ्वी निक्षत्री, त्रिवाणी दिदली विप्रादानी.
बाळा जोजुरे. सप्तमायोध्या पुरासी राम राजा होसी पितृवचनाच्या सेवेसी राहोनी वनवासी बाळा जोजुरे. अष्टम गोकुळे हे जन्मला वनमाळी चादर कंसाची जाळून केली होळी बाळा जोजुरे. नवम बौद्ध तोडायचं त्याला, तोडायचं ना. नवम बौद्ध अवतार पुढे ती युगांतर दशम कलंकी होणार मामा म्हणे संत बाळा जोजुरे. मधुसूदना बाळा बाळा निगवा नारायणा
बाळा
हे आरामयासी लावण्य रूपणे हो तेज पुंजाळ राशी उगवला दिनकर रवी लोपले साव सुरवरा मही तोर मानसी जय देवा कृष्णनाथा.
जय रुक्मिणी कांता द्वारके भवानी उमा देवकी सुता जय देवा कृष्णनाथा.
हे वसुदेव देवकीची बंद फोडिली शाळ होनी विश्वजनिता माझ्या पोटीचे बाळ दैत्य हे त्राशी येले समूळ कंसाशी काळ राज्य हे उग्रसेना उभा मथुरा पाळ जय देवा कृष्ण.
जय रुक्मिणी सुता जय देवा कृष्णनाथा.
हे राखता गोधने हो इंद्र कोपला भारी मेघ जो कडाडीला शिळा पर्वत धारी. हे गोपा हे त्राशी आ गोकुळ हे रक्षियेले करी धरोनी आगिरी अवतरले हारी जय देवा कृष्ण.
जय रुक्मिणी आरती ओवाळीन उमा देवकी सुता जय देवा कृष्णनाथा.
पाहूया नाव ब्रह्मयाने केली ओ वसे ही चोरुनिया सत्य लोकासी नेली. आ गोपाल गाई बसे दोन्ही ठाई राखिली कृष्णाचा कृष्ण सिंधू अनाथाची आवडी.
जय देवा कृष्णनाथा जय रुक्मिणी कांता आरती ओवाळीन उमा देवकी सुता जय देवा.
हे तारिले भक्त जन दैत्य निर्दावून पांडवा सहातारी आडल्या निर्वाणी महिमा मी काय वानू मोठी एवढी वाणी विनवितो दास
दास तुका
भाव माझे
चरणी जय देवा कृष्णनाथा जय रुक्मिणी कांता आरती ओवाळीन उमा देवकी सुता जय देवा कृष्णनाथा ओ जय देवा कृष्णनाथा.
हे.
नरदयान पाय नर.